श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शुभ सकाळ सर्वांना. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात सकाळी सकाळीच केलेली आहे. आज पावसाची भुरभुर सुरू होती आणि काही जी रोपं मी शेडमध्ये लावलेली आहेत ना त्यांना पाणी पुरेसं मिळत नाही आणि जी बाहेर असतात झाडं किंवा रोपं त्यांना पाणी मिळतं, त्यामुळे रोज पाणी घालण्याची गरज पडत नाही. पण ज्या रोपांना पाणी मिळत नाही त्याची पानं पिवळी पडायला लागली होती, तर त्यांनाच मी पाणी देण्यासाठी बाहेर आले होते. तर आपण आपल्या घरामध्ये तसंच दारात अंगणामध्ये अनेक प्रकारची झाडं रोपं लावतो ज्यांचं आध्यात्मिक महत्त्व असतं. काही झाडं किंवा रोपं जी आहेत ती शास्त्रीय दृष्टिकोनातून महत्त्वाची असतात. काही शुभ रोपं जी आहेत ती आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ठेवावीत असं म्हटलं जातं. तर असंच एक अतिशय महत्त्वाचं रोप म्हणजे गोकर्णाचं रोप. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये गोकर्णाच्या रोपाविषयीची माहिती मी शेअर करणार आहे की गोकर्णाचं रोप घरामध्ये ठेवल्याने काय घडतं, गोकर्णाचं रोप घरामध्ये कुठे लावावं, कोणत्या दिशेला लावावं, कोणत्या रंगाचं gokarna आपल्या घरामध्ये असावं. गोकर्णामध्ये देखील दोन रंग महत्त्वाचे मानले जातात, ज्यामध्ये पांढरा gokarna आणि निळा gokarna. तर नेमका कोणत्या रंगाचा gokarna आपल्या घरामध्ये असावा आणि त्या रंगांचं महत्त्व काय आहे, त्या रंगानुसार आपल्या घराला त्याचे काय लाभ होतात हे देखील मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर नुकतंच मी नर्सरीतून एक निळ्या रंगाचा gokarna आणला होता. तो बराचसा मोठा झालेला आहे, पण खाली असं झुकायला लागला होता. म्हटलं त्याला आता थोडंसं आपण सपोर्ट देऊयात. तर गोलाकार आकाराची जी कुंडी ओव्हल शेपमधली मी नर्सरीतून आणली होती त्यामध्ये मी गोकर्णाचं रोप लावलेला आहे. थोडासा मला गोकर्णाच्या रोपाला आकार द्यायचा आहे, कारण गोकर्णाची वेली ही छान ग्रो होते, तर त्यासाठी मग मी अशी कुंडी निवडली. तर नर्सरीमधून हे जे टूल्स मी आणले होते ना हे खूप उपयुक्त असे आहेत, तुम्ही बघू शकताय. बऱ्याचदा पावसाने माती जी आहे ती पूर्ण अशी घट्ट होऊन बसते, त्यामुळे पाणी रोपांपर्यंत व्यवस्थित पोहोचत नाही, म्हणून सतत तुम्हाला कुंडीमधली माती जी आहे ती उकरत राहावी लागते. तर हे जे टूल आहे हे नर्सरीतून मी आणलं होतं, खूप उपयुक्त असं आहे. तर यासाठीच मी कुंड्यांसाठीच आणलं होतं. तसं तुम्ही हे गार्डनिंग करत असाल, तुमच्या घरात जर मोठं गार्डन असेल, बाग असेल तर तिथे देखील याचा वापर तुम्हाला करता येऊ शकतो. आणि कुंड्यांमध्ये माती वगैरे टाकायची असेल तर हे एक टूल मी आणलं होतं. तर दोन्हीही टूल अतिशय उपयुक्त असे आहेत. तर गोकर्णाचा वेल थोडासा खाली वाकला होता आणि मी जो gokarna आणला होता तो निळ्या रंगाचा होता. तर निळा आणि पांढरा दोन्हीही gokarna माझ्या घरात आहेत. दोन्हीचंही महत्त्व मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याआधी मी काय करणार आहे की ही जी काठी आहे ती लावते सपोर्टसाठी, कारण गोकर्णाचा वेल पूर्ण झुकतोय आणि त्याला सपोर्ट हा लागतोच. तुम्हाला पाहिजे तसा तो गोकर्णाचा वेल चढवता येतो, पण मला एका वेगळ्या कारणासाठी gokarna अशा पद्धतीने कुंडीमध्ये वाढवायचा आहे.
vastushastra नुसार घरात असलेल्या प्रत्येक गोष्टीतून नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. इतकेच नाही तर घरातील रोपट्यांचा प्रभाव व्यक्तीच्या आरोग्यावर आणि प्रगतीवरही पडतो असे मानले जाते. ही झाडे जितक्या वेगाने वाढतील तितक्या वेगाने घरामध्ये आनंद आणि समृद्धीसह सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. तसेच ईश्वराचे वास्तव्य राहते. या दृष्टीने गोकर्णीचे रोप घरात लावा असे सुचवले जाते. vastushastra मध्ये गोकर्ण म्हणजेच अपराजिता हे सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. गोकर्ण फुलांचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहेत. घरामध्ये gokarni लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदते. धर्मग्रंथानुसार गोकर्णाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने ओळखले जाते. gokarni धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे gokarni घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. gokarni ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरामध्ये सुखशांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी gokarni सोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीतील शनिदेवांची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवांचा कोप शांत हो राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असे मानले जाते. यामुळे घरात सकारात्मकता राहते आणि सर्व कामे व्यवस्थित होतात. पण गोकर्णाचं रोप हे वास्तू नियमानुसार लावावे तरच त्याचे आपल्याला लाभ होतात. तर आता गोकर्णामध्ये दोन रंग असतात, ज्यामध्ये पांढरा गोकर्ण आणि निळा गोकर्ण. मग नेमका कोणता रंगाचं गोकर्ण आपल्या घरामध्ये असावं? अपराजिता किंवा गोकर्ण फुले दोन रंगामध्ये आढळतात, पांढरा आणि निळा. पांढऱ्या अपराजिता अर्थात गोकर्णाचं महत्त्व काय आहे, तर ही वनस्पती धनलक्ष्मीला आकर्षित करण्यास सक्षम आहे. पांढऱ्या आणि निळ्या अशा दोन्ही अपराजितांमध्ये औषधी गुणधर्म आहेत. पांढऱ्या रंगाची अपराजिता वनस्पती घरात कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ देत नाही. घरामध्ये ही वनस्पती म्हणजे पांढऱ्या रंगाचं गोकर्ण लावल्याने सुखशांतीसोबतच घरात ऐश्वर आणि समृद्धी राहते. पांढऱ्या रंगाची गोकर्णीची फुलं घसा शुद्ध करण्यासाठी आणि डोळ्यांसाठी देखील उपयुक्त आहेत. पांढऱ्या रंगाच्या गोकर्णाचे धार्मिक महत्त्व असे की ती माता लक्ष्मी, विष्णू आणि शंकरांना प्रिय आहे. असे मानले जाते की त्यामुळे सुखसमृद्धीसाठी, वास्तुशांतीसाठी ही वनस्पती आपण घरामध्ये लावावी. आता पांढऱ्या रंगाची gokarni असल्याने ही पांढऱ्या रंगाची फुलं महादेवांना अर्पण केली जातात, कारण महादेवांना श्वेत अर्थात पांढरा रंग अत्यंत प्रिय आहे. पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक आहे आणि पांढऱ्या रंगाची gokarni आपण घरासमोर लावल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते, घरामध्ये शांतता राहण्यास मदत होते. जर घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होत असतील तर तुम्ही घरामध्ये नक्कीच पांढऱ्या रंगाचा गोकर्ण लावू शकता.
पांढऱ्या रंगाची फुलं आपण देवांना अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये शांतता राहण्यास मदत होते आणि पांढऱ्या रंगाची गोकर्णाची फुलं ही महादेवांना अर्पण केली जातात. तसंच देवी लक्ष्मीला देखील पांढऱ्या रंगाची गोकर्णाची फुलं ही अत्यंत प्रिय आहेत आणि शनिदेवांची स्थिती जर वाईट असेल तर पांढरा gokarna लावणं खूप शुभ मानलं जातं. यामुळे घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असे मानले जाते. ही झाली पांढऱ्या रंगाच्या गोकर्णाविषयीची माहिती. पण आता पांढरा तसंच निळ्या रंगामध्ये कोणत्या रंगाचं आध्यात्मिक महत्त्व जास्त आहे हे आपण बघणार आहोत आणि कोणत्या रंगाचं gokarna आपण घरामध्ये कोणत्या दिशेला लावणं शुभ आहे. तर पांढऱ्या रंगा इतकंच निळ्या गोकर्णालाही महत्त्व आहे, कारण हा रंग देवी लक्ष्मी, भगवान विष्णू तसंच भगवान कुबेर यांना प्रसन्न आहे आणि हा एक रंग महादेवांना देखील अर्पण केला जातो. बघा, महादेवांना कुठलाही रंग चालत नाही पांढऱ्या रंगाशिवाय, पण निळ्या रंगाची गोकर्णाची फुलं ही महादेवांना अर्पण केली जातात. म्हणूनच निळ्या रंगाचं महत्त्व हे पांढऱ्या रंगाच्या गोकर्णीपेक्षा अधिक आहे. यामुळे तुमच्यावरती कुबेर प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होते असं मानलं जातं. घरामध्ये जागा असेल तर दोन्ही रंगाचे गोकर्णाचे रोप तुम्ही लावू शकता. गोकर्णाचं रोप हे वास्तू नियमानुसारच लावावं तरच त्याचे आपल्याला फायदे मिळतात. आता vastushastra नुसार पांढऱ्या रंगाचं गोकर्णाचं रोप जे आहे ते तुम्ही तुमच्या घराच्या पूर्व दिशेला लावायचं आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला हे पांढऱ्या रंगाचं रोप तुम्ही ठेवू शकता आणि निळ्या रंगाचं गोकर्णाचं रोप जे आहे ते उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावणे शुभ असते. आणि गुरुवारी किंवा शुक्रवारी चौघडिया मुहूर्तावरती gokarni लावणे खूप शुभ असते. यामुळे देवी लक्ष्मी, भगवान कुबेर प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होते. पण निळा आणि पांढरा या दोन्ही गोकर्णामध्ये एकाच रोपाची तुम्हाला निवड करायची असेल तर निळ्या रंगाची gokarni ही श्रेष्ठ मानली जाते. त्यामुळे निळ्या रंगाचं गोकर्णाचं रोप तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकता. यामुळे तुमच्या घरातील अनेक वास्तुदोष देखील दूर होतात, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहते. gokarna फुलांनी शनिदेवांचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असे मानले जाते. त्यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते. तर gokarna फुलाचं तसंच गोकर्णाच्या रोपाचं महत्त्व मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.